नमस्कार, माझं नाव भरत मुळे. आमच्या कंपनीचं नाव ओमकार मार्केटिंग. साहेब, आप असा तवा आलाय, त्याच्यावरती तुमचा डोसा, चपाती, पराठा, भाकरी, पुरणाच्या पोळ्या, घावणे, आंबोळ्या असं आपण नॉनस्टिक घेतो हजार बाराशे रुपयाचा. वर्ष दीड वर्ष चालतो हा, कमीत कमी दहा ते बारा वर्ष चालणार. इंडक्शन, गॅस, हॉटप्लेट, डिश वायसरला जाणार. याच्यात सगळ्या साईजच आहे. हा चपातीसाठी आहे, मोठी चपाती, मोठा डोशासाठी स्पेशल डोसा, घावणे, आंबोळ्यासाठी आहे. त्याच्यामध्ये दादा एक अजून हे आलंय, त्याच्यामध्ये हनीकॉमची कढाई, ह्या पूर्ण साईजच मिळेल. विदाउट कान आहे, कानाच्या आहे, हा फ्राईंग पॅन मध्ये सगळ्या साईजच मिळेल. हा बिर्याणी बनवतो, पितळाचा भांडा आलाय. बिर्याणी करा, व्हेज करा, नॉनव्हेज करा, पुरा मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी करासाठी. हे खूप सुंदर आहे. वजन बघितलं, खूप जड आहे. तुम्ही एकदा तुमच्या गिरायकांना दा- सांगता काय? हा, वजन खूप सुंदर आहे. हा त्याच्यामध्ये हे एक बिडाची काईल आली दादा, खूप व्हायरल आहे. याच्यामध्ये तुमचा डोसा, घावणे, आंबोळ्या स्पेशल. घावण्यामध्ये बनवणार आंबोळ्या जाळी पडणार आणि शंभर टक्के रेडी. इकडे दाखवा ना, हे बघा, पूर्ण तेलात बनवलं. शेण, तेल आणि कांदा ह्याच्यात लास्ट दहा दिवस आम्ही शेणा शेणामध्ये ठेवतो भाजून, तर ही पूर्ण शंभर टक्के रेडी होते. डायरेक्ट वापरायला चालू करा. कोणाला ऑर्डर द्यायची असेल, कोणाला पाहिजे असेल तर भान- मुंबईमध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे. बाकी तुम्ही बाहेर पाहिजे असेल तर कुरिअर चार्ज लागणार. हे न- माझा नंबर आहे nine eight six seven two four double five nine four.